बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे तुझ्या ग नादान गाई दिल्या मी सोडून. राधे तुझ्या ग नादान गाई दिल्या मी सोडून. राधे तुझ्या ग नादान गाई गेल्या ग रानान. डोईवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे. डोईवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे बघताच तुला तुझ्यावरी जीव जडला. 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 तुझा न माझा गोकुळात हा डंका वाजू दे. तुझा न माझा गोकुळात हा डंका वाजू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. बघता बघता राधे तुला कसतरी होतंय मला. काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. एका जनार्दनी राधा, एका जनार्दनी राधा, नको लागू माझ्या नादा, नको लागू माझ्या नादा. एका जनार्दनी राधा, एका जनार्दनी राधा, नको लागू माझ्या नादा, नको लागू माझ्या नादा. डोईवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे, डोईवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कसं तरी होतंय मला, बघता बघता राधे तुला कसं तरी होतंय मला. काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. धन्यवाद.